असं झालंय, बाप काढलास घराबाहेर, दारात रडते आई पण. बाप काढलास घराबाहेर, दारात रडते आई पण. आणि बायकोला मात्र रोज म्हणतोय तुमच्यासाठी काय पण. जरा त्या माईची आठवण बघ दिवस लेका. तू पोटाला यावा म्हणून किती केलते नवस, इकडून तिकडून देव सुद्धा तिच्या नवसाला पावला आणि तुझ्यासारखा हिरा तिच्या पदराला घावला. लहानपणी माय तुला शेतामध्ये न्यायची, लहानपणी माय तुला शेतामध्ये न्यायची, तुला ऊन लागू नये म्हणून स्वतःच्या पदराची सावली धरून राहायची. तुला भूक लागल्यावर तू ठाय ठाय रडायचा आणि आईचं दूध संपलं म्हणून रक्त सुद्धा ओढायचा. रक्त पिऊन पोसलास लेका, त्या रक्ताचा तरी ठेव मान, पवित्र अशा मातीचा करू नको अपमान. आता फक्त एक कर, दारातल्या मायला घरामध्ये आण, दारातल्या मायला घरामध्ये आण. तू गोडधोड खा, पण म्हाताऱ्या मायला शिळी भाकर तरी वाढ. आणि ती भाकर वाढायला जर तुझी बायको आडवी आली तर सरळ तिला घराबाहेर काढ, कारण बायको आडवी येणारच नाही. मी तुला बॉन्डवर लिहून देतो, बायको आडवी येणार नाही, मी तुला बॉन्डवर लिहून देतो. आणि यदा कदाचित आली तर तू माझ्याकडे ये, मी तुला दुसरी करून देतो. तू काय आंधळा नाही, तू काय पांगळा नाही, अरे तुला तुझीच कळली नाही किंमत. आणि नवरा आईबापाला सांभाळत असतो म्हणून कायमचं घर सोडून जायची कोणत्याच बायकोत नाही हिंमत. तुला वाघ बनवलंय याच आईनं, तुला वाघ बनवलंय याच बापानं, पण दुर्दैवाने याच माय बापाला नाही राहिलं बायपण. खरा मर्द असशील, आई बापाचं दर्शन घे आणि त्यांच्यासाठी म्हण, मायबाप तुमच्यासाठी काय पण, तुमच्यासाठी काय पण.